नमस्कार. चला, कोण कोण आलं लाईव्हला पटकन कमेंट करा, लाईक करा. लाईव्हला यायचं खूप जीवर येतं माझ्या, पण कसं आहे म्हणलं आज चला थोडा वेळ 10-5 मिनिटं होईना लाईव्ह घेऊ आपण. अरे माझ्या लाईव्ह वरती काही नवीन दिसतं का बघ बरं.
काय नाही. कोणता Khedya_गावाकडील_शेतकरी चालू आहे?
दादू बरं बरं इथं तुला राडा करून सारा गौरी तुम्हाला डोके ऐका नाही रे.
आवाज बंद करा ना. तुम्हाला काय बोलायचंय का?
जय श्रीराम. खूप दिवसानंतर आलो मी लाईव्हला, म्हणलं चला लय दिवसानंतर लाईव्हच नाही घेतला, कोणी मेंबर येते का नाही काय माहिती म्हणलं आपले.
मी लाईक केला.
लाईक करा सर्वांनी. लाईक नाही आलं कोणाचं अजून. आलं आलं, एक लाईक आलं.
मी केलं फर्स्ट लाईक.
काय चालू आहे कोणाचे उद्योग? आमचे कांदे लागवड चालू आहे, त्याच्यामुळं म्हणजे खूप दिवसभर दमून जाते माणूस. तसं बी मला लाईव्ह घ्यायचं खूप कंटाळा येतो, पण मग कसं आहे म्हणलं चला थोडंफार आज घेऊ. अमोल भाऊ तुम्ही कुठून? पाय बोलते किती कसं झालं दादू ते? चला कमेंट करा पटापटापर, कोण लाईव्हला येतं.
जिजीने आता पाच गेली चिरली आणि त्या आता मग ते म्हणतात आता पाच करते का मी आणले.
लाईव्हचा का खूप कंटाळा येतो मला, पण म्हणलं चला कसं आहे घ्यावं म्हणलं लाईव्ह, कसं आहे आपण लगेच दिवसानंतर घेतलंच नाही.
चुक्याच्या आणली मग पाच तुला म्हणली ती मग पाच करून द्या.
देऊलगाव राजाचे का तुम्ही?
मी काय करीन आता?
अच्छा, आवाज लेट येतो का माझा तुम्हाला?
मग ती चुक्याच भाजी
मी बऱ्याच वेळची बोललो होतो आपण कुठले म्हणून, तुम्ही खूप लेट कमेंट केली मला, त्याच्यामुळे मला असं वाटलं माझा आवाजच आला नव्हता काय.
मला खालून लय मोठं गार लागत.
काय करता, शेती वगैरेच करता का, काय करता, जॉब वगैरे करता?
हे बी करा मेथी भाजी कर मग लसूण आणि ते कर लसूण.
कॉल आला होता का तुम्हाला?
नाही वाटत.
हा, मी तेच म्हणलं, मी बराच वेळ झाला यांना विचारलं म्हणलं तुम्हाला मी कुठून आहे म्हणून, तर तुम्ही कमेंटच नाही केली लवकर, मग मला ते म्हणलं माझा आवाजच लेट येतो काय असं वाटलं मला.
मी मग संध्याकाळचं म्हणलं तर
देऊळगाव राजा मला असं वाटतं इकडं जालन्याकडे येतं काही, आपलं पुढं बीड बीड हायवे रोडवर आहे ना ते देऊळगाव राजा.
संध्याकाळच्याला सांगा त्यांना हे आज उद्या सकाळी मेथीची भाजी केली पातळ मेथी.
देऊळगाव राजा म्हणजे याच्याकडे येतं ना ते, म्हणजे आपलं बीड साईडकडं, हे बीड हायवे.
मग मला यायला करावं लागून म्हणून पाच मला उठून डबल
नाव ऐकलेलं आहे मी देऊळगाव राजा, पण नेमकं कुठं आहे ते नाही सांगताय, म्हणजे मला तेच माहीत नाही. मला असं वाटतं इकडेच वाटतं, लातूर साईड, लातूरच्या हे आपलं बीड हायवे त्या रोडलाच आहे काय मला असं वाटतं.
मग आता वर खूप महिने ना बाहेर.
हा, म्हणजे तिकडच आहे तेच ना देऊळगाव राजाला, म्हणजे कोणी ना नातेवाईक आहे काय कोण आमच्या, असं मला कन्फर्म नाही माहिती, पण आहे तिकडं पाहुणे आहे मला असं वाटतं, पण कोण आहे काय एवढं लक्षात नाही. जाफराबाद, हो जालनावरून 45 किलोमीटर जाफराबाद, जाफराबादमध्ये येतं का ते? तुम्हीच कॉल केला होता ना मला वाटतं आहे ना? पाणी पायसाठी कॉल तुम्हीच होता तुमचा. मला जाफराबादला तर कॉल आहे एक, ह्या वर्षी मार्च एप्रिलमध्ये बघू म्हणे, पाणी बघायचं म्हणे, पण ते नेमकं मी त्यांचा नंबर सेव्ह नाही केला काही नाही, पण मग तुम्हीच आहे का मला ते आता आठवत नाही, पण मग एक आहे कॉल समजा का मला जाफराबादला पाणी दाखवा म्हणून असं सांगितलेलं आहे.
11 बाया झाल्या, 11 बाया पैसे झाले 11.
नमस्कार कविता ताई, तुमचं लाईव्ह वरती म्हणलं खूप दिवसानंतर लाईव्हला आलो मी आज, म्हणलं चला लाईव्ह आपण घेतच नाही म्हणलं, मला खूप कंटाळा येतो लाईव्ह घ्यायचा, शेती कामामुळं कंटाळा येतो, पण म्हणलं चला आज घेऊ म्हणलं लाईव्ह. असं बी चॅनल मध्ये गेला, आता कांदे लागवड चालू आहे, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ टाकायला तर वेळच नाही भेटू लागला. म्हणलं कमीत कमी आता थोडा एक अर्धा एक तास तरी लाईव्ह घेऊ म्हणलं आपण आज.
चहा पाणी हो आत्ताच झाला चहा पाणी.
पैसे मला पैसेच नको, तुलाच नव्हते पैसे. नसते पैसे एकटी वही.
आत्ताच अर्धा तास झाला शेतातून येऊन, कांदा लागवड चालू केलेली ना कालपासून.
आता पैसे जवळ आता 20 रुपयाची वही आणा.
हो पहिल्यांदाच बघितलं. मी लाईव्ह घेत नाही शक्यतो, मला खूप कंटाळा येतो लाईव्हला म्हणजे बसायचा आणि बोलायचा. पण म्हणलं काला चला थोडी प्रॅक्टिस होती नवीन, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर सोबत थोड्या गप्पा वगैरे होत्या आणि नोटिफिकेशन वगैरे जात राहतं ना, तर ते काय होतं कधीच लाईव्ह नाही घेतलं ना मग लवकर नोटिफिकेशन आपलं शॉर्ट व्हिडिओचं पण नोटिफिकेशन जात नाही. लाईव्हचा एकच फायदा आहे फक्त, आपण शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकले ना तर आपल्या सबस्क्रायबरपर्यंत आहे ना हे होतं, नोटिफिकेशन जातं लवकर लवकर. त्याच्याकरता लाईव्ह घ्यायला पाहिजे, दुसरं काही नाही.
तूच नसतं झालं पण तू लबाडपणा मला तू लबाडपणा मला येत नाही. 10 रुपये घ्यायला तू घेत नाही, खर्च करून त्यात 1 रुपया
जे नवीन आले असेल लाईव्हला त्यांनी लाईक करा, डबल स्क्रीन आपलं स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक करा आणि कमेंट करत राहा.
10 रुपयाचे पण मग कसं मग सुट्टे करायला नाही झाले 100 रुपये.
हो तेवढं आहे, ओळख वगैरे वाढती, पण मला खूप कंटाळा येतो. रामकृष्ण हरी जावई बापू अलकाताई आल्या वाटतं आहे ना. मी आज पहिल्यांदाच आलो लाईव्हला, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे घेतो तुम्ही पहिले लाईव्ह, पण कुठं कार्यक्रम वगैरे असले ना समजा मग त्या टायमाला लाईव्ह करत असतो मी. असं गप्पा मारण्यासाठी लाईव्ह घेत नाही मी, मला कंटाळा येतो.
गौरी.
नाही लाईव्हला कसं आहे, लाईव्ह वगैरे घेत राहिलं तर मेंबर येत राहता बरं का, पण शेती कामामुळं खूप कंटाळा येतो. अलकाताई कविताताई म्हणत्या नमस्कार. मला ना जास्त बडबड बडबड करायचं लय कंटाळा येतो. असं समोर फोनवर बोलायचं असलं मग फोनवर बोलायला काही वाटत नाही, समोर समोर बोलायला बी गप्पा मारायला काही कंटाळा येत नाही, पण असं लाईव्हवरती गप्पा मारायला खूप कंटाळा येतो. <coughs> दंडवत प्रणाम, रामकृष्ण हरी. हा? तिरुपती दर्शन झालं का? तिरुपतीला का तुम्ही आता?
आम्ही जानेवारीमध्ये फिरलो आता. छान बोलताय तुम्ही लाईव्ह वरती दादा. कैलास आहेर, हाय भाऊ, मी एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. माझा मतदार संघ येवला आहे. आमचा आमदार छगन भुजबळ आणि परत आमदार छगन भुजबळ येवला आहे.
आपले आपले लाईव्हवर राहते ना ते कंटिन्यू.
धन्यवाद. हो, येत असेल त्यांची कमेंट असेल, कंटिन्यू असते. मी करत असतो लाईक वगैरे करत असतो. आम्ही पण कालपासून केला का लागवड चालू केली. एक एकर लावू लागलो आम्ही बी. आमच्याकडे तर यावर्षी खूप लागवड आहे जास्त. कन्याकुमारी चालले तुम्ही? दोन धामाला गेलेले आहे का? का म्हणजे दोन धामसाठी गेलेले आहे का आणि ते काही ठराविक ठिकाणी गेलेले आहे कन्याकुमारीला? तिकडं त्या देवस्थानाचं.
नमस्कार कविता ताई. अहो कविता ताई, ती मला आहे ना एक कमेंट आलेली होती, मग मी कमेंटवरून त्या चॅनलवर गेले तर मला लाईव्ह चालू दिसली. म्हटलं हे आपला व्हिडिओ बघताय की काय, म्हणून मी कमेंट केली. तर मग त्यांना त्या काय बोलत्या की हो तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडलं असेल, पण नाही, मी पहिल्यांदाच त्या लाईव्हवर दिसले आणि तुम्ही पण होता त्या लाईव्हला. मी काय त्यांना ओळखत नाही, पण मला एक कमेंट दिसली होती त्यांची.
एक धाम चालले का रामेश्वर करू लागले फक्त?
एक धाम रामेश्वर. हलका मावशी चालल्या का?
ते गेले ना आता, आज यालाय म्हणून राहिले ना त्या.
हा का?
आपलं तिरुपती दर्शन झालं म्हणे आज, आजच झालं वाटतं तिरुपती दर्शन. तिरुपती पासून मला वाटतं पुढं कन्याकुमारी जवळच आहे मला असं वाटतं. धन्यवाद 3 नंबर लाईक केल्याबद्दल. एक धाम रामेश्वर.
रामेश्वर.
एक धाम करायला नाही परवडत, गेलं तर दोन्ही धाम करून टाकायला पाहिजे. कन्या आपलं रामेश्वर बी आणि गंगासागर बी कसं एकाच रूटमध्ये येतं ना ते.
मग ते थांबते ना तिथं आकार सारखं तसं.
गेलं तर दोन्ही पण करून टाकायला पाहिजे. रामेश्वरला मला असं वाटतं यावर्षी तिथं हे पण चालू आहे ना, काय म्हणते त्याला, कुंभमेळा चालू आहे ना याला, प्रयागराजला कुंभमेळा आहे वाटतं यावर्षी.
मी तुला खाली होती, तुला पसारा आवरून सुपारी उचलून होती बरं का.
कंटाळा येतो मला लाईव्ह घ्यायचा खूप. मी पण नाही ओळखत त्यांना. गंगासागर मागच्या वेळेस झाला असेल तुमचा आहे ना? नाही, कसं असतं, गंगासागर आणि रामेश्वर हे एका एका रूटमध्येच असतं ना ते. समजा एकदा गेलं समजा 20-25 दिवसामध्ये पूर्ण होऊन जातो ते दोन धाम केले तर. पण तुम्ही गंगासागर पहिल्यांदा केले वाटतं, आता सेपरेट हे रामेश्वर करू लागले. कोणत्याही धामात ध्यान काढ, नाव काढलं का खूप भारी वाटतं. त्या काल माझ्या लाईव्हवरती आल्यावर होत्या निशाताई. हो का? ती गेली तिकडे आता. कांदा लागवड केली आहे पण बिबट्या आला आहे, रात्री उशिरा लाईट येते. अलकाताईला नमस्कार सांगा. अलकाताई, कैलास दादाचा ना, कैलास दादा नमस्कार सांगू लागले. हो, आमच्याकडे पण बिबट्याचा खूप हे अडचण आहे. आम्हाला पण खूप भीती वाटते. आमच्या भागात पण लय दांगडू आहे बिबट्याचा.
रात्री पाणी भरायचं म्हणजे जीव मोठी धरूनच जावं लागतं पाणी भरायला. आता आमच्याकडं उद्याचे दिवस आहे दिवसाची लाईट, सोमवारपासून रात्रीचीच लाईट राहणार आहे. आता थोडी प्रॅक्टिस करतो कैलास दादा रामकृष्ण हरी. अलकाताई ते कैलास दादा तुम्हाला पण रामकृष्ण हरी दिला कैलास ना अलकाताईने. <coughs> अलकाताई आता दोन एक धाम करू लागलेले आहे रामेश्वर. आज त्यांचं मला असं वाटतं बालाजीचं दर्शन झालं. बालाजी बसून आता काय बालाजीला बसले डायरेक्ट काय कन्याकुमारीला जाते असं वाटतं. सकाळपर्यंत कन्याकुमारीला जातात. बालाजी एक दिवसात जाते ना कन्याकुमारीला रे, आहे ना? भुजबळ साहेबाच्या संघ मतदारसंघातले दादा कैलास दादा.
सगळं संपलं.
मग आता मी कपडे धुतले, दुपार धुणं धुतलं नाही.
भुजबळ साहेबाला मंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, पण मंत्रीपद काही दिलं नाही यावेळेस त्यांना. काय त्यांच्या काय करते काय नाही त्यांच्या त्यांना माहिती.
तू गेट तिकीट काय करू राहिला? बटन काढ राहिला का त्याचे?
बटन बस येतो, बस येतो.
बाई, कोणा घे.
काय आला दादू? कैलास दादा त्या कविता एक सांगताय का माझं माहेर आहे तिकडे येसगाव येवल्याजवळ. जास्त मेंबर असले की मग कसं आहे बोलता पण येतं, कमेंटवर बोलता येतं. आणि मोजकेच एक दोघं जण असेल तर मग बोलता येत नाही. येवला मतदारसंघात त्याच्यात तुम्ही बी आल का ते? नक्की बघू आता. मी माझ्या लक्षातच नाही, मी चॅनल सबस्क्राईब केलं पण आता कांदा लागवडीमुळं मोबाईल पाहायला वेळच भेटत नाही. आता आवर्जून बघायला लागत व्हिडिओ टाका तिकडले धामाचे. आणि ते कसं आहे आता मी मागच्या वर्षी 2024 मध्ये पूर्ण 4 धाम फिरलो ना. नेमकं काय होतं, जिथं मेन ठिकाणी व्हिडिओ काढायचे तिथं व्हिडिओच काढतात नाही, कारण मोबाईल परमिशन नाही राहत तिथं. त्याच्याकरता आजूबाजूचं कमीत कमी मंदिरा परिसरातला इकडं तिकडं लाईव्ह वगैरे करायचं थोडा वेळ कधी मधी.
देवाच्या परिसरात असलं त्या कोणत्या कोणत्या ठिकाणी गेले, कुठं कुठे गेले, काय काय गेले सांगत राहायचं. म्हणजे बघणाऱ्याला चांगला म्हणजे बघा वाटतं, इंटरेस्ट येतो बघायला पण असं आहे. तुम्ही आता जुन्या चॅनलवरच व्हिडिओ टाकत असाल ना? हे नाही म्हणून राहू द्या फक्त चॅनल, पण तुमच्या जुन्या चॅनलवर व्हिडिओ टाका. मंदिराच परिसरात व्हिडिओ काढून देत नाही ना, ते तर प्रॉब्लेम आहे. मग त्याला आजूबाजूचे बाहेरचेच व्हिडिओ घ्यावे लागते. जिथं मंदिरात दर्शन करायला जायचं तिथं नेमकं मोबाईल ठेवून द्यावा लागतो, लॉकरमध्ये ठेवावा लागतो, नाही तर बसमध्ये ठेवावा लागतो. तेच प्रॉब्लेम आहे. आम्ही पण गेलतो ना, आम्ही प्रत्येक ठिकाणची व्हिडिओ नव्हतो काढत, फक्त बाहेर मंदिरात दर्शन झालं का लाईन लागेल असताना किंवा मग बाहेर मंदिराचे टाकीत राहायचं, शॉर्ट व्हिडिओ टाकीत राहायचं, आजूबाजूचे होईना बाहेरचे कोण टाकीत राहायचं. फक्त सांगायचं व्हिडिओमध्ये आम्ही इथं आलेलो आहे, इथं दर्शन का करणार आहे, इथून आता पुढं कुठं जायचंय. डॉलर रिवर्स नसते होत, डॉलर रिवर्स होत नसते. जेवढे बनले का ते तेवढेच डॉलरात असते. फक्त आपल्याला फक्त 28 दिवसाचे दाखवते ते, 28 दिवसाचे डॉलर आपले जमा व्हायला असते याच्यामध्ये ॲडसेन्सला जमा होते ते, ॲडसेन्स अकाउंटमध्ये. YT स्टुडिओमध्ये फक्त आपल्याला 28 दिवसाचे दाखवते, बाकीचे ॲडसेन्स अकाउंटला जमा होते ते. जुन्याच चॅनलवर व्हिडिओ टाका जास्त करून, नव्या चॅनलवर नका टाकू, कारण ते नव्या चॅनलवर टाकून काही उपयोग नाही होणार तुमचा. त्याला चॅनल मोनेटाईज करता करता लय दिवस निघून जाते ते तुमचं. ते कसं आहे त्याला यायला होतं ना स्ट्राईक आली ती, म्हणून तुम्हाला एक नाही म्हणून चालू करून दिलं होतं. पण शक्यतो तुमचा जुना चॅनलवरच व्हिडिओ टाका,
कशाला लागते?
कारण ते नव्या चॅनल मोनेटाईज का व्हायचं आणि का काय व्हायचं.
असं मोठं नाही, तसंच घेऊन मी करतो बरोबर जसं असेल तसं भाजीला.
तिथं ते पैसे वाढते आणि कमी होते. पैसे कमी नाही असते होत. कमी म्हणजे कसं असतं, 28 दिवसात आपल्याला दाखवतं आणि जे बनलेले असते का ते तसेच असते अकाउंटवर, त्याचं काही नसतं, ते कुठं जात नाही. एक एक वर्ष पण एक एक वर्ष पण तुम्ही व्हिडिओ टाकीत राहिले ना, तर तुमचे डॉलरला फास्ट नाही बनले ना, तर ते काय होतं आपल्याला फक्त 28 दिवसात दाखवते आणि बाकीचे ॲडसेन्सला जमा होते. हलका त्याच्या तुमच्या तिथले नातेवाईक म्हणते ते ना, तुमच्याच ते तुमच्याच याच्यातले येवल्या जवळचे असेल ते, त्याच्यामुळं तुम्ही एकाच भागातले. आम्हाला तिकडल्या भागातलं जास्त माहिती नाही. कैलास दादा म्हणू लागले आम्ही त्यांचे नातेवाईक वाटतं, सुरळकर, कोकाटे, गायकवाड, कोल्हे नातेवाईक आहे दादा. 10 किलोमीटर अंतरावर.
चला आता 15-20 मिनिटं आली. आता लय दिवसानंतर आज पहिल्यांदा लाईव्हला आलो मी. आता बंद करतो. उद्यापासून एक 10-10 20-20 मिनटं अर्धा अर्धा घंटा घ्या जाईल. आज आता पहिल्यांदा चालू, त्याच्यामुळं मला बोर वाटू राहिलं. पण मग आता आले आपले मेंबर आले, इथून पुढं आता रोज थोडाफार थोडाफार लाईव्ह घेत राहतील. आता कसं आहे, माझं चॅनल मोनेटाईज झाले, त्याच्यामुळं मग असं वाटतं कुठं लाईव्हची काही गरज नाही आपल्याला, काही वॉच टाईम कंप्लीट करायचं नाही, काही नाही. वॉच टाईम कंप्लीट करायचा असला तर मग लाईव्ह घ्यायला काही वाटत नाही. पण हेच नाही करायचं आहे आपल्या चॅनल मोनेटाईजची काही आवश्यकता नाही. नाही तर मग मी काय करतो, एखादा नवीनच चॅनल तयार करतो एखादं आणि त्याच्यावर लाईव्ह कंटिन्यू घेतो. मग कमीत कमी लाईव्ह घेतल्यामुळं त्याचा फायदा तरी होईल, एखादा चॅनल मोनेटाईज तरी होईल. मोनेटाईज झालं तर पण फायदा होईल एका टायमाला. नाही तर असं या खेडेगावकडे शेतकरी चॅनलवर लाईव्ह घ्यायला काही इंटरेस्ट नाही मला जास्त. तुमच्या गावापासून तिथूनच 10 किलोमीटर अंतरावरती म्हणे ते.
ते.
<coughs> सर्वांना शुभरात्री. करतो मी लाईव्ह बंद आता. झाले 20 मिनटं झाले. उद्यापासून 15 आत प्रॅक्टिस करतो थोडी, जास्त टाईम जास्त टाईम, अर्धा अर्धा घंटा घ्या जाईल. अर्धा अर्धा एक एक घंटा, एक एक घंटा तर खूप कंटाळा येतो मला, पण मग अर्धा अर्धा घंटा तरी घ्या जाईल. बाय, ठेवतो मी आता, करतो बंद लाईव्ह. घ्या जाईन मी, या जा लाईव्हला. बंद.